नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून जो आता पाऊस चालू होणार आहे हा चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रात राहील. विविध ठिकाणी हवेचा वेग वाढून हा पाऊस येईल. आता आजची आत्ताची परिस्थिती बघू आणि त्यानंतर दोन दिवसाचा हवामान अंदाज पाहू. तर बघा, मध्य प्रदेशमध्ये जबरदस्त आता पावसाचं वातावरण बनलेलं आहे. तिथे खूप काही ठिकाणी मुसळधार पाऊस अशा प्रकारचा राहील. आता बघा, नाशिकचा पश्चिम उत्तर भाग म्हणजे पेठ, त्यानंतर सुग्रणा, मुल्हेर, तसेच धुळेचा जो पश्चिम भाग आहे म्हणजे पिंपळनेर, साक्री, छडवेल, दोंडाईचा, त्यानंतर नंदुरबारमध्ये नवापूर, नंदुरबार, अक्कलकुवा, कॅथी या भागात आता सध्याच्या परिस्थितीत वातावरण बनलेलं आहे. पाऊस चालूसुद्धा तिथे झाला असेल. त्यानंतर उत्तरेकडे बघा, धुळे, बोराडी, शिरपूर, त्यानंतर जळगावमध्ये चोपडा, जळगाव, सावदा, सावेर हा जो भाग आहे. त्यानंतर बुलढाणामध्ये जळगाव, जामोद, नांदुरा, शेगाव, मलकापूर, मोताळा, बुलढाणा, जालन्यामध्ये, संभाजीनगरमध्ये सुद्धा ह्या ॲक्टिव्हिटी दिसत आहे, बीडमध्ये सुद्धा. ठीक आहे. आता या हे जे ढगं बनले याचा पूर्वेकडे प्रवास राहील. त्यानंतर आता पाहू आपण की सॅटेलाईट, करंट सॅटेलाईट इमेज आपल्याला ॲनिमेशन काय दाखवते. तर बघा, ढगाची निर्मिती एवढ्या सगळ्या भागात ढगाची निर्मिती सध्याच्या परिस्थितीत होत आहे. यात नांदेड, लातूर, यवतमाळचा बराचसा भाग, तसेच परभणी, जालना, संभाजीनगर तर आहेच, बीडमध्ये सुद्धा. ठीक आहे. आणि पश्चिम किनारपट्टीवर कमी घनतेचे ढगं आपल्याला बनताना सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. आता पुढील हवामान अंदाज. तर आता नऊ तारखेला जर आपण पाहायला गेलो तर नऊ तारखेला जबरदस्त वातावरण बनणार आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्हा, संपूर्ण जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्यानंतर नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणीचा बराचसा भाग, त्यानंतर लातूर जिल्हासुद्धा. ठीक आहे. असं वातावरण नऊ उद्या नऊ तारखेला आपल्याला लवकरच बनताना दिसेल. नऊ तारखेला मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की नाशिकमध्ये, नंदुरबारमध्ये, धुळेमध्ये सुद्धा आपल्याला ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. यात आता कोणते ठिकाणं सुटूनसुद्धा जातात, परंतु आता येणाऱ्या काळात उद्यापासूनच मी जवळपास दोनशे प्लस लोकेशन परत ॲड करतो आहे. म्हणजे जसं की उदाहरणार्थ म्हणजे जसं मी हिंगोली जिल्ह्यात फक्त दोनच तालुके मी नेहमी सांगत होतो, पण आता सेनगाव, गोरेगाव, सेलू, हिंगोली, कळमनुरी, औंढा, आंबा, बसमत, हिंगोली इन्क्लुडिंग असं आता नावं पुढे येत जातील. तर उद्या अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला ॲक्टिव्हिटी जबरदस्त दिसेल. अहमदनगरमध्ये, संभाजीनगरमध्ये, जालन्यातसुद्धा, बीडमध्ये सुद्धा. ठीक आहे. तसं मी तुम्हाला सोलापूर, धाराशिव हा सुद्धा भाग कालच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता. स्टील आपल्याला तिथे तसंच वातावरण उद्यासाठी दिसत आहे. त्यानंतर बघा, आता नऊ आणि दहा पाहिलं आपण, अकराबद्दल बोलू नये. तर करंट पोझिशन ही आहे आणि येणाऱ्या प्रत्येक दोन दिवसाचा चौदा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त प्री मान्सून पूर्वमोसमी हंगाम आहे आणि पीकवर आहे सध्याच्या परिस्थितीत. ठीक आहे, पंधरा तारखेच्या पुढे ही ॲक्टिव्हिटी कमी होईल, चौदा तारखेपासूनच कमी होईल, पण चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रात खूप ठिकाणी हवेचा वेग वाढेल. विदर्भात विजांच्या कडकडाटासोबत हवेचा वेगसुद्धा राहील आणि गारपिटीसुद्धा बऱ्याचशा ठिकाणी शक्यता आहे. प्रश्न कमेंट करा. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे आणि व्हिडिओ फॉरवर्ड करत जा. तुमच्या जवळचे शेतकरी जे आहे त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या. धन्यवाद.